Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
ईव्हीएमवर आमचा विश्वास नाही म्हणून मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावचे मतदार vidhansabha निवडणूक निकालावर समाधानी नाहीत, कारण गावातील पारंपरिक मतदार महाविकास आघाडीच्या बाजूने असताना ईव्हीएमद्वारे झालेल्या मतदानात इतकी महायुतीच्या बाजूने मतं कशी पडली म्हणून आज दिनांक तीन डिसेंबर रोजी मारकडवाडीतील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदानासाठी तयारी केली होती.
इतकं जानकर साहेबांना आम्ही मतदान केलं आणि गेलं कुठं की बोगस मतदान झालेलं आहे, मिशनीत घोळ आहे, लगेच वाजत नव्हती, मिशन काम देत नव्हती, बाहेर गेल्यानंतर टिंग वाजायची.
बॅलेट पेपरवर मतदान घेऊन गावातील सर्व मतदारांना आपल्या मनाची शंका आहे त्या शंकेपासून निरसरण करून घ्यायचं आहे.
साधारण हा बाराशे तेराशे लीड आहे जानकरला दोन हजार एकोणीसला आणि आताच एवढं काय झालंय की त्या लीड त्या माणसाला गेले दुसऱ्या आमदाराला, तर त्या आम्हाला पडताळणी करायची.
यासाठी माळशिरस vidhansabha मतदारसंघातील नुकतेच निवडून आलेले उमेदवार उत्तमराव जानकर हे दोन दिवस या गावांमध्ये तळ ठोकून होते. या मतदान प्रक्रियेसाठी मंडप व मतपत्रिका छापून पोलिंग बूथ उभारण्यात आले होते. तसेच या मतदान प्रक्रियेसाठी तालुका प्रशासनाकडे निवेदनही देण्यात आलं होतं, परंतु निवडणूक विभागाकडून फेर मतदानासाठीची परवानगी नाकारण्यात आली, कारण दिनांक तेवीस रोजी झालेल्या मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणीही उमेदवारांनी किंवा मतदारांनी कोणतीही तक्रार किंवा रिकाउंटिंगची मागणी त्यावेळी केली नव्हती. सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर अशा तक्रारी स्वीकारता येत नाहीत असं निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलं.
मतमोजणीची प्रक्रिया संपल्यानंतर विहित पद्धतीनं निकालाची घोषणा झाल्यानंतर आणि निवडणूक प्रक्रिया समाप्त झाल्यानंतर जवळपास सहा दिवसांनंतर अशा तऱ्हेची मागणी ग्रामस्थांकडनं करण्यात आलेली आहे. त्या त्यामुळे ती मागणी फेटाळून लावण्यात आलेली आहे. खुद्द मारकडवाडीच्या बाबतीत सुद्धा मतदानाच्या दिवशी असू देत किंवा मतमोजणीच्या दिवशी असू देत कोणत्याही प्रकारची तक्रार अथवा फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली नव्हती. त्यामुळे अशा प्रकारची मागणी ही कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही आणि प्रशासनाकडे अशा प्रकारची कुठलीही मागणी नसल्यामुळं अशा प्रकारच्या मतदानाला परवानगी देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडीचे ग्रामस्थ हे मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया जी ईव्हीएमद्वारे झाली त्याच्यावर फार नाराज होते आणि त्यामुळे त्यांनी एक लोकशाहीचा मार्ग वापरला की त्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली की आम्हाला पुन्हा मतदान करायचं आहे आणि फेर मतमोजणी तुम्ही घ्या, परंतु तशा प्रकारची कोणती प्रक्रिया नसल्यामुळे त्यांनी तो अर्ज नामंजूर केलेला आहे आणि त्याला कंटाळून त्यांनी आपली स्वतःची एक लोकशाहीपूर्ण प्रक्रिया राबवण्याचं ठरवलं की आपण स्वतःच बॅलेट पेपरवर मतदान करायचं असं त्यांनी ठरवलं. या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने पोलीस मारकडवाडी या गावामध्ये जमलेले आहेत. एकशे चौवेचाळीस कलम लावलेला आहे, जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत आणि पोलिसांनीच नागरिकांवर, ग्रामस्थांवर आरोप केलेला आहे की जणू काही तेच कायदा आणि सुव्यवस्थेसमोर आव्हान तयार करणार आहेत. माझं सोलापूर ग्रामीण पोलिसांना सांगणं आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारची अतिरेकी कारवाई गावकऱ्यांवर करू नये. ग्रामस्थ लोकशाही मार्गाने, शांततामय मार्गाने बॅलेट पेपरवर आपलं मतदान करून स्वतःची मतमोजणी स्वतः करणार असतील तर त्याचा आता झालेल्या मतमोजणीवर कोणताही परिणाम होणार नाही, परंतु लोकशाहीमध्ये लोकांना असा प्रयोग करण्याचा हक्क आहे. ग्रामस्थांपेक्षा, लोकसंख्येपेक्षा जास्त संख्येने तिथे पोलीस आज जमलेले आहेत. अशा प्रकारे पोलिसांचा दबाव नागरिकांवर आणणं हे चुकीचं आहे. शांततामय मार्गाने मारकडवाडीच्या लोकांना त्यांचा सत्याग्रह करण्याचा अधिकार आहे. मला आज सकाळी ॲडव्होकेट अशोक वाघमोडे मारकडवाडीचे, रणजित मारकड सरपंच मारकडवाडीचे, दत्तू दड दडस, लक्ष्मण मारकड, विजय वाघमोडे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की नातेपुते पोलिसांना आपण समज द्यावी. त्यामुळे मी हा व्हिडिओ करून त्या माध्यमातून पोलिसांना सांगू इच्छितो की त्यांनी मारकडवाडीच्या पोल ग्रामस्थांना त्यांचा लोकशाही हक्क वापरू द्यावा आणि प्रयोग करू द्यावा.
यासाठी माळशिरस vidhansabha मतदारसंघातील नुकतेच निवडून आलेले उमेदवार उत्तमराव जानकर हे दोन दिवस या गावांमध्ये तळ ठोकून होते. या मतदान प्रक्रियेसाठी मंडप व मतपत्रिका छापून पोलिंग बूथ उभारण्यात आले होते. तसेच या मतदान प्रक्रियेसाठी तालुका प्रशासनाकडे निवेदनही देण्यात आलं होतं. परंतु निवडणूक विभागाकडून फेर मतदानासाठीची परवानगी नाकारण्यात आली, कारण दिनांक तेवीस रोजी झालेल्या मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणीही उमेदवारांनी किंवा मतदारांनी कोणतीही तक्रार किंवा रिकाउंटिंगची मागणी त्यावेळी केली नव्हती. सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर अशा तक्रारी स्वीकारता येत नाहीत असं निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलं. पोलीस प्रशासनानं दबाव आणून ही मतदान प्रक्रिया पार पडू दिली नाही. यानंतर योग्य तो मार्ग अवलंबून आम्ही ही प्रक्रिया पार पाडून मतदानाची शहानिशा करू असं वक्तव्य माळशिरसचे नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांनी केलं.
अशा रीतीचा आरोप जर झाला असेल तर संपूर्ण राज्यातल्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभा राहते.
नक्कीच नक्कीच त्यावेळेला की अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि त्याचाच ट्रायल म्हणून किंवा त्याची सत्यता, त्याची पडताळणी किंवा ह्या गावा गावाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला पाच वाजता ते समजून येईल.
आणि ह्याचे ह्याचे सर्व पुरावे आपण निवडणूक आयोगाला दाखल करणार.
हो हो निवडणूक आयोगाला दाखल करणार आहे. मोहोळलाही त्या ठिकाणी ती दोन मुलं पकडली गेली, त्याच पद्धतीनं ही सिस्टम निवडणूक आयोगापासून मशीन पुढं आल्यानंतर ही सगळी सिस्टम सुरू होऊन जाते आणि त्यामुळं ही सगळी प्रक्रिया ही या निवडणुकीची पूर्णपणे चुकीची आहे. ई व्ही एम हे वापरात येऊ नये, बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हाव्यात आणि हेच निवडणूक आयोगाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, आपल्याला तेच सांगायचं आहे की या माध्यमातून अशा पद्धतीनं
पण प्रशासनाचं असं बॅलेटवर करण्याला विरोध आहे, ते करू नका म्हणतायत असं.
नाही नाही मला मला असं म्हणायचं आहे की प्रशासनाचा खात्री करण्यासाठी किंवा इथं जी जे बी हे आहे ह्याच्यामध्ये विरोध असायची काही कारण नाही.
सुप्रीम कोर्टाने पण दिलाय निकाल तसा.
जे सत्य असेल ते सत्य समोर येईल. दहा दिवसापूर्वीच मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं असं काही फेराफेरी ह्याच्यामध्ये जी त्या उमेदवारानं काम केलं असेल, जी मी काम केलं असेल गेल्या वीस वर्षामध्ये, तेच मतदान या ठिकाणी होणार आहे. टक्का दोन टक्क्याचं व्हेरिएशन येऊ शकतं, ह्याच्यापेक्षा पलीकडे काही होऊ शकणार नाही.
मतदान करण्यावर ठाम आहात तुम्ही?
सरकार आलं नाही.
मतदान करण्यावर ठाम आहात म्हणजे आपण.
नाही, गावकरी ठाम आहेत त्या ठिकाणी. मी ऑब्झर्वर म्हणून तुमच्यासारखाच या ठिकाणी आलोय.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून कुठं तर हा उठाठेव सुरू आहे असं विरोधकाकडून बोललं जातं.
नाही, अजिबात नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणं न येणं याबद्दलचं काय दुमत असायचे कारण नाही, पण जे माझ्या मतदारसंघामध्ये घडलंय ते तुम्हा सगळ्यांना सांगणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. मीडियाच्या माध्यमातून ते निवडणूक आयोगापर्यंत गेलं पाहिजे. निवडणूक आयोग आणि हे बरं देश वाचणार नाही, पुन्हा राज्य वाचणार नाही, अशा पद्धतीनं जर ज्याच्याकडे म मतदान नाही, बहुमत नाही आणि ती लोक सत्तेवर बसली तर हे राज्य चुकीच्या पद्धतीनं जाईल आणि अराजकता निर्माण होईल, अनागोंदी निर्माण होईल आणि अशा पद्धतीनं लोकांमध्ये भयानक तीव्र प्रतिक्रिया माझ्या मतदारसंघामध्येच नाही, राज्यभरामध्ये तुम्ही घ्या, सगळ्यामध्ये ही भावना आहे की मतदान हे बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे. Thank you.
Mandesh माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.